हॅलो. एकतेने एका भगवंताला आणि सद्गुरु महान त्यागी बाबा जुमदेवजीला एक चित्त एक लक्ष प्रणाम करू. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा हनुमान जी आणि महान त्यागी बाबा जुमदेवजी आज यांनी मानव धर्म चर्चावर बसण्याकरता जागा उपलब्ध केली आणि या ठिकाणी चर्चा स्थळ उभा केला. आणि त्या चर्चा बैठकीत आता प्रत्येक सेवक सेविका जाते किंवा नाही आपल्याला ठरवायचे आहे. प्रत्येक घरोघरी जागा होते बसण्याकरता म्हणून चर्चा स्थळ बांधलेलं आहे. आणि त्या चर्चा बैठक स्थळामध्ये किती सेवक सेविका जातात याची गिनती आज तुम्हाला करायची आहे. मानव धर्माची चर्चा बैठक म्हणजे काय आणि मानव धर्म म्हणजे काय हा प्रत्येक सेवकाला समजला पाहिजे, तरच बाबाची सेविका, तरच बाबाचा सेवक, नाही तर नाही. चर्चा बैठक म्हणजे काय, मानव धर्म म्हणजे काय हे प्रत्येक सेवकाला चर्चा बैठक गेल्यानंतर समजेल, अन्यथा नाही. बाबाची सत्य वाणी आहे. माझा सेवक माझी सेविका मला काय देते? अरे बाबा जुमदेवजी, बाबा हनुमानजी आपल्या सेवकाकडून काय मागते? माझ्या सेवक मला काय दे? सत्य मला प्रेमाचा भुकलेला आहे परमेश्वर, आणि ते अपेक्षा करते कोणाकडून? माझ्या सेवकाकडून, माझ्या सेविकाकडून. मला काय दररोज देते? तत्व शब्द पालन करून दररोज मला वापस करते किंवा नाही हे आपल्याला पाहायचं आहे. आपण देतो का तत्व शब्द माझे पालन करून वापस, हे आपल्याला ठरवायचे आहे. चर्चा मानव धर्मात आलो जरूर, पण हा मार्ग आहे जगावेगळा. हा कोण्या धर्मात मिळत नाही, कोण्या पंथात मिळत नाही. आणि जगावेगळा मार्ग म्हणजे आपण त्या मानव धर्माचे सेवक सेविका ध्येयवादी बनलो पाहिजे. तेव्हा मानव धर्म चर्चाकडे गेल्यानंतर समजेल, अन्यथा नाही. चर्चाकडे जाताना खाली हाताने जाऊ नये, काहीतरी घेऊन जायचं. मी बाबाच्या चर्चाकडे जाईल, काहीतरी सांगेल. बरेचसे सेवक येतात चर्चा बैठकीला, उभा केलं काय म्हणतात, मला काही करता येत नाही, काही जमत नाही, तरी आदेशाचे पालन होणार नाही. आल्यानंतर काही जर आपल्याला आलं नाही, काही सांगता जरी नाही आलं तरी चार तत्व तीन शब्द दिला, मी आपल्या जीवनात पालन करीन आणि एवढं म्हणून जयघोष करणे आणि खाली बसणे हा बाबाचा आदेश पालन होईल. जेव्हा आपण म्हणतो बाबाच्या आदेशाचे वेळोवेळी पालन करणे, तेव्हा आपण सर्रास म्हणतो का मला काही येत नाही, त्या चर्चा बैठकीचा आदेश तो बाबाचा आदेश, ते आपल्याला पालन करायचा प्रत्येक सेवका सेविकाला. शिकवण दिली सत्य मर्यादा प्रेमाची आणि ते शिदोरी बांधून दिली आपल्या प्रत्येक सेवकाजवळ. शिदोरी कोणती? अजी धन्य बाबा तुझी पुण्याई, अजी धन्य बाबा तुझी पुण्याई, योगा योगा सरधार नाही, बांधून दिली बाबाने शिदोरी, अजी जन्म जन्मी सरधार नाही. शिदोरी म्हणजे आपल्या सेवकाला कशी बांधून दिली? ज्या संकटाने दुःखाने वावरा शेतात तुम्ही असल्या घरी अगरबत्ती लावायला याल का? नाही. त्या वावरा शेतामध्ये संकट आले तेव्हाच पाणी घ्यायचा आणि बाबा हनुमानजी नावाचा तीर्थ बनवायचा आणि आपल्या आत्म्यामध्ये घ्यायचा. हे शिदोरी प्रत्येक सेवक सेवकाजवळ असायला पाहिजे बांधून. केव्हा भूक लागली खाऊ शकता, याचा अर्थ असा आहे केव्हा तीर्थ बनवून तुम्ही आपला घेऊ शकता आणि जीवन सुखी करू शकता. हे बाबाचे शब्द आहे. बाबाने प्रत्येक सेवकाला सेविकाला मानव धर्माचा परिचय करून दिला आणि शिदोरी वाटून दिली. संकट आले तर कशी खोलाची शिदोरी आपल्या जवळ बांधून दिली बाबा जुमदेवजीने. मार्ग समजला पाहिजे. आपण दररोज उठतो सकाळी पहिल्या दिवसाची आठवण ठेवायला पाहिजे. परमेश्वराला वचन दिला, भगवान बाबा हनुमानजी माझे दुःख दूर करा. तीन दिवसा कार्य दुःख दूर होते आणि पहिल्या दिवसाची आठवण आपण न होणं झाल्यानंतर विसरतो. नाही, तसं करू नये. बाबाचा आदेश साधी गोष्ट नाही, मानव धर्म संबंध साधी गोष्ट नाही. बाबाने म्हटले मी चाळीस वर्षापासून सेवकाला शिकू शकलो नाही, सेवक शिकले नाही. बाबाच्या शब्दाचा उल्लंघन करतात. म्हणून बाबा हनुमानजीला मानते की बाबा जुमदेवजी तुझे सेवक कसे कसे सेवक बनवला तुम्ही? तेव्हा भगवान बाबा हनुमानजीने मानते की बाबा जुमदेवीला पकडलं. तुला मला वचन कसा दिला? मी सत्य सेवकाला जागवी, सत्य कार्य शिकवी, तुझे सेवक कसे?
तेव्हा परमेश्वराला वाईट वाटलं आणि महान त्यागी बाबा जुमदेवजीला पकडलं, शब्दात पकडलं. शब्द ही भगवान आहे और शब्द ही शैतान आहे. म्हणून जे शिकवण दिली त्या शिकवणीप्रमाणे आपल्याला चालायचं आहे. आपण फक्त मानव धर्मात येतो, चर्चामध्ये बसतो, संमेलनात बसतो, सावंगी हवनात बसतो, पण आपण लक्ष आपले कुठं जातात. म्हणून ध्येयवादी सेवक कसा आला पाहिजे, ध्येयवादी सेविक कसा आला पाहिजे, मानव धर्म समजत का नाही? आपण एक चित्त एक लक्ष होऊन त्याच्याकडे मनापासून बसत नाही, जात नाही, तेव्हा आपल्याला मानव धर्म कळत नाही. बाबाची शिकवण प्रत्येक सेवकाला आहे आणि सेविकाला आहे. पालन कसे करायचे? चार तत्व तीन शब्द पाच मिनिट जरूर म्हणतो, पण त्यांचा अर्थ आपल्याला समजते किंवा नाही हे आपल्याला पाहायचं आहे. एवढ्या कोरोना काळाला बरेचसे सेवक मरण पावले, पण बाबाचे शब्द आहे तू पण आने वाला सेवक जाग जा. हे सत्य अनुभव तुमच्या समोर आमच्या समोर आलेला आहे. आणि त्याच्यातून सुटका जे ध्येयवादी सेवक असती सेविका ते राहिले, जे नियमाचे पालन नाही झाले ते गेले. म्हणून बाबाच्या मानवधर्मा मानते की बाबा जुमदेव मी जवळून पाहिलं आणि त्यांचे शब्द मी आपल्या जवळ बांधून ठेवले आणि एक एक शब्द त्यांच्या माझ्या मुखामध्ये पडला आणि ते शब्द माझ्या जीवनामध्ये आज मी पालन करतो. आज मी साधा सेवक म्हणून कार्य करतो परमेश्वराचे. मला बाबा तुमच्या तत्व शब्द नियमाची मला गरज आहे, मला तुम्ही मला सद्बुद्धी द्या बाबा आणि मला काही मार्गदर्शन करा. मी आजही भगवंताला योग मागतो, बाबा मला मार्गदर्शन करा वेळोवेळ आणि मला सद्बुद्धी द्या. मला धन दौलत नको, तुमचे तत्व शब्द मला समजले पाहिजे. माझ्या जीवनात अजून मी मला मार्गदर्शन करत राहा असं मी आपला कापूर लावून आपल्या भगवंताला सांगत असतो. पहाट्या सुमारात साडेपाचच्या सुमारात मी सकाळी उठतो दररोज साडेपाच वाजता माझी अगरबत्ती लागते आजी, आणि त्या सुमारात मी योग मागतो परमेश्वराला, बाबा हनुमानजी, बाबा जुमदेवजी, मला धन दौलत नको. बाबाने म्हटलंय सेवक तुझे कार्य तू कर, दुसऱ्याला सांगण्यापेक्षा तुझे कार्य कसे होती याच्याकडे लक्ष दे. आणि बाबाचे एक शब्द मी नेहमी आठवण ठेवतो. बाबाने म्हटले मला, बाबा निवासस्थान जात असताना, बेटा आपली बीपी प्रत्येक महिन्याला चेक करायची. हे शब्द बाबाच्या मुखातून मी ऐकले आणि तो प्रत्येक महिन्याला बीपी चेक करतो, माझी बीपी नॉर्मल राहते.
म्हणजे एक एक शब्द बाबाचे आपल्या जीवनामध्ये अनमोल आहे आणि ते आपल्याला शिकवणीप्रमाणे मिळतात. एखादी बाई सेविका वावरा शेतात जातात, मग तुम्ही विनंती करता परमेश्वराला? नाही, सरळ सरळ विनंती म्हणता आणि वावरात जाता. पण भगवान बाबा हनुमानजी, मी वावरात चालली, डोंगराला चालली, मला बांधीत उतरायचा आहे चिखलात, बाबा हनुमानजी माझ्या सोबत तुम्ही राहा, मला कोणती इजा झाली नाही पाहिजे, असा शब्द त्या परमेश्वराला द्या. उदाहरण आहे मोवाडी या खरबी या गावची मोवाडी आंधळगाव खरबी बाबाची सेविका धानाचा भारा गेला उचलायला गेली, जवान बाई सेविका दान छोट छोटे लहान मुलं आणि शेवटचा भारा उचलायला गेली, नागाने दंश केला, बाई घरी येतावर मरण पावली. भगवंताचा शब्द भगवान आहे, तो शब्द शैतान आहे. तो शब्द जर भगवंत जर आला असता, बाबा हनुमानजी मी वावरात चालली, माझी रक्षा तुम्ही करा, तेव्हा त्या शब्दाची आठवण त्या परमेश्वराला राहिली असती आणि काहीतरी मदत झाली असती. म्हणून आपण सर्व खेडेगावचे सेवक सेविका व वावरात जाताना शब्द जरूर द्या. भगवान बाबा हनुमानजी मी वावरात चालली, मला कुठे जायचं आहे, नागपूरला जायचं आहे, कुठे जायचं आहे, शब्द द्या, तेव्हा भगवंता तुमच्या पाशी जरूर राहील. माझ्या सेवक माझी मला शब्द देते, त्याची राखण केलं पाहिजे. म्हणून शब्द फार मोलाचे आहे. एका शब्दामध्ये अशी दैवी शक्ती प्राप्त होते आणि त्या दैवी शक्तीने आपल्या जीवनामध्ये आराम मिळते आणि प्रकाशमय आपला जीवन बनते. हे बाबाची वाणी आहे. म्हणून बाबाच्या चार तत्वाचे तीन शब्द दिले आहेत आणि पाच नियम दिले आहेत, त्यांचे पालन आपल्या जीवनामध्ये करायचे आहे. आपण मार्गात जरूर होतो, पण अनेक देवाचे विसर्जन जरी केले तरी आपण दुसऱ्या देवाच्या सगळं काही करू शकतो, करतो, मानव धर्म सोडतो आणि जुने विचार आपल्या मनामध्ये येतात आणि त्याचपर्यंत आपलं वागतो. हे सत्य अनुभव आहे. मी त्यात आपल्या मनाला विचार करा. मानव धर्म समजला नाही म्हणून तुम्ही दुसऱ्याकडे बोलता, फक्त बेचार दिवस विधी करता, बाकी नंतर आपला मानव धर्म समजत नाही. हे बाबाची वाणी आहे. माझे सेवक कसे होणार आहे? मी एवढं शिकवलं, एवढं मार्गदर्शन केलं, एवढं पाणी फिरलो, तरी माझे सेवक जागले नाही. की दुःखाची गोष्ट आहे. म्हणून आपल्याला वारंवार आपल्या जीवनामध्ये कधी दुःख येतात आणि दुःख नाही आले पाहिजे म्हणून बाबाच्या नियमानं माझी देवाची सेविका बघायला पाहिजे. बाबाची सेविका देवाची बनली. वावरात चालत असताना एक शेतकरी त्याला नागाने दंश केले. वावर वकर हो हकलता हकलता आणि बाई सोबत होती. बाई देवाची आपल्या सेवकाला मांडीवर घेतलं आणि त्यावेळेस पाणी नाही. बाबा हनुमानी माती घेतली वावरातली आणि बाबा हनुमानजी नावाने फूक मारली.
तीन वेळा, सात वेळा, अकरा वेळा, आणि त्याचा जर त्या बाईने उतरवला. कशी देवाची सेविका दुसरी बाई राहिली असती तर कुठं धावू, कुठं जाऊ, घरी केव्हा जाऊ, केव्हा अगरबत्ती लावू. म्हणून आपल्या आत्म्यामध्ये परमेश्वर बसवा. हे बाबाचे शब्द आहे. तुमच्या पहिला दिवस ज्या मार्गात बसतो, तीन दिवसा कार्य घेतो, तेव्हा परमेश्वर तुमच्या भोवताल, घराच्या भोवताल फिरते आणि तुमची राखण करते. माझ्या सेवकाला काही त्रास झाला नाही पाहिजे म्हणून ही बाबाची आपल्याला शिकवण आहे आणि त्या शिकवणप्रमाणे आपल्याला चालायचे आहे. अजी कुठे गेले बाबा माझे, अजी कुठे गेले बाबा माझे, सांगा दिसले का तुम्हाला? अजी डोळ्याने दिसत नाही या सेवक सेविकाला. बाबा माझ्या सेवकाला मार्गदर्शन करा. कुठं पण आपल्या आत्म्यामध्ये बाबा तुम्ही शरीर रूपाने गेले पण आत्मरूपी आपल्या जवळ आहे. आणि कसे पाहता येईल बाबाला? जेव्हा आपला संकट येते, आपण फूक मारतो, तीर्थ बनवतो, त्या तीर्थाने आराम होतो, तेव्हा त्यांचे गुण आपल्याला दिसतात. परमेश्वर तुम्ही पाहिले का? नाही, पण त्यांचे गुण आपल्याला तत्वशब्द नियमाच्या माध्यमातून दिसतात आणि त्या गुणाचे आचरण आपल्या जीवनामध्ये पालन करायचे आहे. म्हणून मी जास्त काही बोलत नाही. तत्वशब्द माझ्या जीवनामध्ये, चर्चा आदेश माझ्या जीवनामध्ये मला पालन करायचा आहे. माझ्या पंधरा वर्षापासून मी चर्चापट्या माध्यमातून आजही माझी चर्चापट चालू आहे आणि माझे बाबाचे आदेश मी आजही पालन करतो. म्हणून नवीन वर्ष सेवकांना, अजी नवीन वर्ष सेविकांना सुखाचा भरभर जाईल. अजी तत्व शब्द नियमाने आपला जीवन सुखी होईल, आपला जीवन.